नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अ, युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात एकूण पंचेचाळीस गट पाळले आणि मित्रांनो, आज गट पाळल्यानंतर सेमीचा थरार आपला बघायला भेटणार होता. आज पंचमहिंदकेसरी सर्जा आणि बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, ही गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये मथुरची गाडी लागली होती. तास क्रमांक सहावर तर अ, सर्जाची गाडी लागली होती से सेमी क्रमांक दोनमध्ये, तास क्रमांक दोनमध्ये. या सेमीमध्ये मित्रांनो अ, काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. आणि या लढतीमध्ये मित्रांनो, जी मध्ये गाडी आहे मथुरच्या सर्जाच्या, त्याच गाडीने मित्रांनो निकाल रेषेवरती अ, निकाल घेतला आहे. मित्रांनो, प्रेक्षक खूप मध्ये येत होते. अ, खूप विनंती केली समालोचकांनी, परंतु मित्रांनो या मैदानात प्रेक्षक अ, तसा रिस्पॉन्स करत नाही. अ, मोठे मोठे बैलगाडा मालक अम, अ, टॉपचं नियोजन करून अशा मैदानामध्ये येतात. त्यामध्ये त्याच्यामुळे मित्रांनो प्रेक्षकांची म्हणजे आपलीच जबाबदारी आहे की आपण फाटीच्या मध्ये येऊ नये, लांबूनच मैदान बघावं. जी मधून मित्रांनो गाडी अ, गेली आहे, निकाल जर तिथं दिसत आहे, परंतु आता कॅमेऱ्याचा आधार घेऊन समजेलच नक्की कोणी सेमी पास केला आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.